आणि व्हिडिओ गेम्समुळे आपला बराच वेळ स्क्रीनवर जातो. पूर्वी आपण मित्रांसोबत अंगणात खेळायचो, झाडांच्या सावलीत गप्पा मारायचो आणि पावसात भिजत आनंद घेत होतो. पण आजकाल मुलं जास्त वेळ सोशल मीडियावर व्यस्त राहतात. मित्रांनो, सोशल मीडियाचा योग्य वापर केला तर खूप फायदे आहेत, पण अतिवापरामुळे बालपणाची गोड आठवण हरवते. मित्रांनो, बाळ जन्मल्यापासून ते मूल सुज्ञान व सज्ञान होण्याचा कालावधी म्हणजे बालपण. बालपण ही जीवनात एकदाच येणारी पण जीवन घडवणारी अवस्था असते. अहो अहो, बालपणात ना असते कुणाची भीती, ना असतो कशाचा त्रास. विचार शून्य मनात घेतात सगळे श्वास. ना असते कशाची चिंता, ना असते कशाची चिंता, ना असते कशाची भीती. खेळणे, बागडणे, बसणे, रडणे, शाळेतील मस्ती, सुट्टीची मजा, मामाचं गाव, नवीन शिकणं, हे सर्व काही बालपणातच असतं. हे सर्व काही बालवयातच असतं. हे सर्व काही बालवयातच असतं. मित्रांनो, सोशल मीडियाचा योग्य वापर केला तर खूप फायदे आहेत, पण अतिवापरामुळे बालपणाची गोड आठवण हरवते. लहानपणी लहानपणी गप्पा गोष्टी, बिन पैशाचे खेळ हो, कुणीच कोठे बिझी नव्हते, होता वेळच वेळ हो, होता वेळच वेळ हो. पण आजकालचे बालपण पाहिले की वाटतं, झोपताना पाहिले का तुम्ही चांदूमामा कुठे हरवला? झोपताना पाहिले का तुम्ही चांदूमामा कुठे हरवला? पाटीवर आई लिहिणारी लेखणी कुणी पळवली? कशाला आले आपल्याला हे शहाणपण? का सोशल मीडियामुळे हरवले आपले सुंदर बालपण? का सोशल मीडियामुळे हरवले आपले सुंदर बालपण? मित्रांनो, दोन हातात चार मोबाईल, दोन हातात चार मोबाईल, नवे नवे सोंग आले. मुले फक्त मोबाईलवर, घर सारे खाली झाले. मुले फक्त मोबाईलवर, घर सारे खाली झाले. मित्रांनो, आज आईच्या कुशीत झोपण्याचा आनंद पुढची पिढी घेऊ शकत नाही, कारण जीन्स नेसलेली आई पदर घेऊ शकत नाही. आजीच्या भारदार लुगड्याची जागा इतभर पॅन्टीने घेतली. आजोबाच्या धोत्राच्या जागी थिगड्याची जीन्स आली. भारदार फेटे गेले आणि सगळे बुढे जवान झाले. आई बाबा काका काकूच्या जागी मॉम डॅडची फॅशन झाली. एवढे सारे उदाहरणे आहेत. अशा प्रकारे आपले सुंदर बालपण सोशल मीडियामुळे हरवलेले आहे, हे आपल्याला मान्य करावेच लागेल. सोशल मीडियामुळे मुले संस्कार विसरले, चिडचिडे बनली, शिस्त विसरली. सुसंस्काराशिवाय भरकटलेल्या पिढीला समाजात मान मिळवून देण्याचे कार्य बालपणातच केले जाऊ शकते. शेवटी जाता जाता एवढंच सांगते, शेवटी जाता जाता एवढंच सांगते, बालपण हरवत चाललेले आहे याची वाटते खंत. बालपण हरवत चाललं याची वाटते खंत. अरे बालकाच्या बालमनाचा नका करू असा अंत. म्हणूनच विचार करू सर्वजण पक्का, आता आहे मौका. सोशल मीडियामुळे हरवत चाललेलं बालपण रोका. सोशल मीडियामुळे हरवत चाललेलं बालपण रोका. जय हिंद, जय भारत.
गौरव विजय वाघ.